नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viralमध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात Solapur Viral news channel, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत Solapur Viralच्या टॉप 10 हेडलाईन्स.
काँग्रेसने मराठवाड्याचा विश्वासघात केला, पंतप्रधान नरेंद्र मोदींचा धाराशिवमध्ये काँग्रेसवर हल्लाबोल. अभिनेत्री अश्विनी भागडेचा शरद पवार गटात जाहीर प्रवेश, साताऱ्याच्या सभेत हाती घेतली तुतारी. मी नागपुरी, मला त्यांच्यापेक्षाही खाली जाऊन बोलता येतं, पण मला शोभत नाही, देवेंद्र फडणवीसांचा ठाकरेंवर हल्लाबोल. राम सातपुते यांच्या प्रचारासाठी योगी आदित्यनाथ यांची आज सोलापुरात जाहीर सभा, काय बोलणार याच्याकडे लागले जिल्ह्याचे लक्ष. नाशिकमध्ये शिंदेंची वेगळी खेळी, थेट शांतिगिरी महाराजांनाच उमेदवारी, गोडसेंना धक्का. मुंबई इंडियन्सची हाराकिरी सुरूच, रोमांचक सामन्यात लखनौ सुपर जायंट्सचा विजय. साताऱ्यात राजकारण तापलं, तुम्ही आमच्या जमिनी लाटल्या, नाव न घेता उदयनराजेंच्या विरोधात झळकले बॅनर. राज्यघटना बदलण्यासाठी भाजपचा 400 पारचा नारा, चंद्रकांत हांडोरे. लोकशाही संवर्धनासाठी प्रणिती शिंदेंना विजयी करण्याचे केले आवाहन. मराठा आरक्षणाला विरोध करणाऱ्यांचा करेक्ट कार्यक्रम होणार, मनोज जरांगे यांचा इशारा. तुळजापूर रेल्वेचे मोठे जंक्शन होणार, अर्चना पाटील यांना मत म्हणजे मला मत, पंतप्रधान नरेंद्र मोदी.